नमस्कार, माझे नाव चैतन्य अनिल कात्री. मी इयत्ता चौथी तुकडी ब मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालय. आज मी तुम्हाला शिक्षणाचे महत्त्व या विषयावर भाष्य करून दाखवणार आहे. विद्येविना विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तेविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. अरे, शिक्षण नस नसेल तर माणसांची काय हानी झाली असती, हानी होऊ शकते. याचे जिवंत चित्र महा महामंत्रातून उभे केले आहे.
हां.
शिक्षण हे एक माध्यम आहे जे आपल्या कुटुंबाला, समाजाला, देशाप्रती कर्तव्य आणि आदर करायला शिकवते.
हं.
शिक्षण आपल्याला कल्पना मिळवण्यास आणि शोधण्यास मदत करते. शिक्षण आपल्या शिक्षण आपल्याला ज्ञान आणि आत्मविश्वास मिळतो.
हं.
शिकलेली व्यक्ती वाघासारखी शक्तिमान, निर्भय असते. शिक्षण हे व्यक्तीच्या जन्मापासून ते मरणापर्यंत निरंतर चालू असते.
हं.
अनेक थोर व्यक्तींनी शिक्षणाचे महत्त्व सांगितले आहे, जसे की Jyotiba Phule, Savitribai Phule, A P J Abdul Kalam, doctor Babasaheb Ambedkar, Shahu Maharaj इत्यादी.
हं. हं.
या सर्वांनी शिक्षण हे समाजातील सर्व मुलाबाळांना मिळाले पाहिजे असा आग्रह धरला. म्हणून शेवटी सांगू इच्छित आहे की आनंदी जीवन जगण्याचा एकच मंत्र, शिक्ष शिक्षण घेण्याचा हाच कालमंत्र. धन्यवाद.